श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्कीच स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. तर ते कोणतं झाड आहे, त्या झाडाला कधी स्पर्श करायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला अजिबात विसरू नका.
हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतो आणि झाडे आणि वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडं आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा निवास असतो. वडाच्या झाडाला आयुष्य जास्त असतं म्हणून या झाडाला अक्षयवट असं सुद्धा म्हटलं जातं. देवता वृक्ष असल्यामुळे वडाच्या झाडाला पूजेमध्ये विशेष स्थान आहे. वटवृक्षाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीची प्राप्ती होते. साक्षात महादेवांनी वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली होती. तसेच मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी दर्शन दिले होते. तसेच देवी सावित्री देखील वटवृक्षामध्ये वास करते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची सुद्धा आवर्जून पूजाही करायची आहे. आणि म्हणूनच वडाच्या झाडाजवळ जाताना आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचा. तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेणं जाणं शक्य नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा घेऊन जाऊ शकतात. वडाच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित करताना डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले ते संपूर्ण जल आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पिवळी फुलंसुद्धा अर्पण करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला आपला उजवा हात जो आहे तो वडाच्या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बोलायची. आणि त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाचं एक छोटंसं जे मूळ असतं ते तोडायचं. तोडताना आपल्याला चाकूच्या मदतीने तोडायचं आणि हातानेच आपल्याला तोडायचं आहे. त्याचबरोबर वडाच्या झाडाखाली जी थोडीशी माती असेल ती सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायची आहे. जेव्हा आपण वडाचं मूळ तोडणार आहे तेव्हा आपल्याला आवर्जून बोलायचं की कोणत्या इच्छा पूर्ती करता आपण हे मूळ जे आहे ते तोडत आहेत. आता हे मूळ आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यावर ही मुळी जी आहे ती ठेवायची आणि त्या मुळीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर जी आपण माती घेऊन आले ती सुद्धा एका वाटीमध्ये आपल्याला ठेवायची आणि देवघरामध्ये ठेवून तिची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. काही वेळाकरता हे झाडाचं मूळ आणि माती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. त्यानंतर ती माती तसेच ती मुळी जी आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आता एकतर तुम्ही एक चांदीचं लॉकेट जे सोनाराकडे मिळतं त्यामध्ये ही थोडीशी मुळी आणि थोडीशी माती टाकायची आणि ती आपल्या गळ्यामध्ये आपण घालू शकतो की आपल्या घरातल्या प्रत्येक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला घालायला देऊ शकतो. असं केल्यामुळे त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, दोष येत नाही. त्यांच्या जीवनामध्ये कायम भरभराटही होत असते. पण आता तुम्हाला गळ्यामध्ये लॉकेट म्हणून घालणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं, जो लाल रंगाचा कपडा आपण घेतला होता त्यामध्ये ती मुळी ठेवायची, त्याचबरोबर ती माती ठेवायची आहे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. अशी ही अभिमंत्रित पोटली तुम्ही एक तर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल किंवा तिजोरी असेल तिथे ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर कायम त्रिदेवांचा वास हा होत असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. हा उपाय वर्षातून फक्त आणि फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला करता येतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.